विरोधासाठी विरोध करणार नाही, पण भाजपच्या भ्रष्ट कारभाराविरोधात तसेच चुकीच्या कामांविरोधात लढत राहणार, हीच अजितदादांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरेल असा ठाम निर्धार राष्ट्रवादीचे गटनेते नवनिर्वाचित विरोधी पक्षनेते भाऊसाहेब भोईर यांनी काल व्यक्त केला. त्यामुळे आगामी काळात महापालिकेत कशा प्रकारे रणकंदन होईल याची धडकी भरवणारी चुणूक म्हणजेच प्रचिती आता सत्ताधाऱ्यांना आली आहे. दोन हजार सतरापासून पिंपरी महापालिकेत भाजपच्या सत्ता पर्वाला सुरुवात झाली. राष्ट्रवादीची सत्ता नसणं यामुळे जी चीड, संताप व उद्वेग निर्माण झाला होता त्यास आपल्या नियुक्तीच्या पहिल्याच दिवशी आपला पुढील अजेंडा काय असेल हे भाऊसाहेब यांनी दाखवून दिलंय. अनेक अपयश, पराभव, मानहानी हे सारं पचवून व झालेला अपमान गिळून व सतत संघर्ष करणाऱ्या भाऊसाहेबांची आता या पदाच्या माध्यमातून योग्य वेळ आली आहे असं म्हणता येईल. थोडक्यात सावज टप्प्यात येताच त्याच्यावर शिकार करण्याइतकी हिंमत आता भाऊसाहेबांमध्ये आली आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. वास्तविक आमदार, खासदार, मंत्री होण्याची क्षमता व पात्रता असलेल्या भाऊसाहेब भोईर यांना नियतीने संघर्ष करण्यासाठीच मागं ठेवलं होतं की काय असा प्रश्न त्यांच्या राजकीय कारकिर्दीवर नजर मारल्यास सर्वांना पडतो. भाजपच्या मागील सत्ताकाळात योगेश बहल, दत्ताकाका साने, नाना काटे, राजू मिसाळ असे चार विरोधी पक्षनेते झाले. या चौघांच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करायचं म्हटल्यास प्रत्येकाचा एक स्वभाव व प्रकृती होती. यापैकी फक्त स्वर्गीय दत्ताकाका साने हे एकमेव चमकले, परंतु दुर्दैवाने कोरोनामध्ये ते गेल्याने पक्षाचा कणाच मोडला. आता विरोधी पक्षनेते झालेले भाऊसाहेब भोईर यांना एक दोन वर्ष नव्हे तर तब्बल चौतीस वर्षाचा पालिका कामकाजाचा अनुभव आहे. इतिहासाची पानं उलटली तर नव्या पिढीला कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु श्रीरंग बारणे, स्वर्गीय लक्ष्मण जगताप, महेश लांडगे, शत्रुघ्न काटे या सर्वांचे एकेकाळचे नेते भाऊसाहेब होते. वास्तविक भाऊसाहेबांनी या सर्वांच्या पुढे मजल मारणं गरजेचं असताना निष्ठा निष्ठा म्हणत व प्रतिमा जपत भाऊसाहेब एकाच जागी थांबले आणि प्रत्येकाने वाऱ्याच्या दिशेप्रमाणे गाडी पकडत पुढे झेप घेतली. वक्तृत्व असेल किंवा नेतृत्व असेल किंवा कला, साहित्य, नाट्य या क्षेत्रांमध्ये भाऊसाहेबांनी जी उंची गाठली त्यास पकडू शकेल असा एकही राजकारणी शहरात नाही, हे वास्तव आहे. आयुष्याच्या संध्याकाळी म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार सतराला भाऊसाहेबांनी अखेर आठ नगरसेवकांना सोबत घेत राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि दिशा पकडली. एव्हाना बराच उशीर झाला होता. दोनदा लढवलेली आमदारकी व झालेला पराभव, मागील महापालिका निवडणुकीत नवख्या उमेदवाराने त्यांना पराभूत करणं हे सारं घडूनही भाऊसाहेब संपले असं वाटत असतानाच त्यांना खऱ्या अर्थाने तगवलं व मानसिक बळ दिलं ते क्षेत्र म्हणजे कलाक्षेत्र. त्याचबरोबर भाऊसाहेब सोबत हवाच म्हणून स्वीकृत सदस्यपदी नेमत अजितदादांनी त्यांना पुन्हा प्रवाहात आणलं. एका विशिष्ट अहंकारात व दर्पाच्या पातळीवर माणूस पोहोचला की जग त्याला छोटं वाटू लागतं. भाऊसाहेबांचंही तसंच झालं. त्यांच्या हातून चुका घडूनही राष्ट्रवादीने अर्थात अजितदादांनी त्यांना माफ करत पुन्हा पंखाखाली घेतलं. आज पक्षाने त्यांना गटनेता म्हणून केलेली योग्य निवड अशा अर्थाने म्हणावे लागेल की मॅनेज न होणारं, टी डी आरमध्ये रस न नसलेलं, ठेकेदारांच्या लॉबीत न रमणारं, कोणालाही सहज बाटलीत न टाकता येणारं भाऊसाहेब हे व्यक्तिमत्व आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिल्यांदा नगरसेवक होत पालिका कामकाज कोळून पेल्याचा अनुभव आज त्यांच्या पाठीशी आहे. म्हणूनच रवी लांडगे, प्रशांत शितोळे, शत्रुघ्न काटे असतील यांनी भाऊसाहेबांना टक्कर देणं म्हणजे हिमालयाला धडका मारण्यासारखं ठरणार आहे. कारण जेव्हा भाऊसाहेब पालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते तेव्हा हे तिघेही शाळा शिकत होते, ही वस्तुस्थिती आहे.